नवरी मिळे हिटलरला सहा डिसेंबर प्रोममध्ये लीला पळत जाते आणि म्हणते, टेम्पोचं दार उघडा. बोरके म्हणतो, मॅडम अहो जाऊ द्या, ऑर्डर द्यायला खूप उशीर होतो. लीला म्हणते, उघडता की कसं? ठीक आहे, मी एजंटला बोलवते. तो म्हणतो, नको नको, उघडतो ना. लीला तर टेम्पोमध्ये चढते आणि बॉक्स बघते. ते एजेचं नावाचं स्टिकर काढून फूड प्रोडक्ट हे नावाचं स्टिकर लावलेलं असतं. लीला सगळ्यांकडे रागाने बघायला लागते. आता बोरके पळायला लागतो. लीला हेल्मेट घेते आणि त्याला फेकून मारते. बोरके खाली कोसळतो. लीला पळत जाते आणि त्याला पकडते आणि म्हणते, आता जर पळाला ना तर बघ. तो लीलाचे पाय पकडून म्हणतो, मॅडम मला माफ करा. लीला म्हणते, हे एजंटसमोर बोलायचं, माझ्यासमोर नाही. आणि का हो, तुम्हाला लाज नाही वाटत हे करायला? अकाउंटंट ऑफिसर आणि टेम्पोत जातो तेव्हाच मला संशय आला होता. तेवढ्यात ड्रायव्हर फोनवर बोलत असतो. लीला जाते आणि फोन ओढून घेते आणि स्वतः ऐकायला लागते. तिकडून आवाज येतो, किती वेळ झाला, टेम्पो अजून पोहोचला नाही. अहो तुम्ही पंधराशे बॉक्स घेऊन येणार होतात ना, काय झालं? लीला ड्रायव्हरला हळूच सांगते, त्याला विचार कुठे यायचं. ड्रायव्हर म्हणतो, सर मी रस्ता हुकलोय, कुठे यायचं, पत्ता सांगता का? तो म्हणतो, ए मूर्खासारखं काय बोलतो, एवढे वर्ष झाली तू माल पोस्ट करतो आणि तुला पत्ता नाही माहिती? लीला म्हणते, कोण बोलतं? पण फोन बंद होतो. लीला बोरकेला म्हणते, माझी स्कूटी घ्यायची आणि गुपचूप ऑफिसला पोहोचायचं, जास्त काही आगाऊपणा केला ना तर बघा. ती त्याला हेल्मेट देते आणि टेम्पोत बसते. हे जे लीलाला म्हणतो, कुठे आहेस तू? लीला सांगते, ऑफिसच्या कामासाठी आले. तो म्हणतो, लीला माझ्यासाठी एवढं काम इनफ. अगं तू विसरली का, तुझी तब्येत बरी नाही आहे, लगेच ये. ती म्हणते, हो ये जे, मी लगेच येते. विश्वा जेवणाचा डबा घेऊन येतो आणि म्हणतो, सर जेवायला वाढू का? हे जे म्हणतो, नको आहे मला जेवायला. विश्वा म्हणतो, सर भूक लागली की चिडचिड होते, तुमची चिडचिड लीला मॅडमवर होते ना? हे जे म्हणतो, तसं काही नाही. विश्वा म्हणतो, अहो आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यावरच चिडचिड करतो. हे जे त्याच्याकडे बघतो तो पळून जातो. हे जे मनात म्हणतो, विश्वा बोलला ते खरं आहे का, मी लीलावर प्रेम करायला लागलो? तो आता सारखा मारुती ड्रायव्हरचा फोन लावत असतो आणि म्हणतो, मारुती गाडीमध्ये फोन चार्ज होतो. कारण जेव्हा एजेने त्याला फोन केलेला असतो तेव्हा मारुती म्हणतो, सर माझ्या मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज होते आणि लीला मॅडम टेम्पोत चढल्या, त्यामुळे एजेला जास्तच काळजी वाटत असते. विश्वा परत येतो आणि म्हणतो, सर आता जेवण करून घ्या, मी पुन्हा गरम करून आणलं आहे. तेवढ्यात लीला म्हणते, माझ्याशिवाय एजे जेवणारच नाही.
एजे म्हणतो, असं काहीच नाही आहे. ती म्हणते, चला. एजे सोफ्यावर जाऊन बसतो आणि म्हणतो, विश्वा, काही लोकांना कळतच नाही की आपली तब्येत ठीक नाही आहे, बाईकवरून फिरू नये. आता लीला त्याच्याकडं प्रेमाने बघायला लागते आणि म्हणते, विश्वादादा, एजंटला खूप भूक लागली आहे. बरं एक काम करते, मी जे बाहेरून पार्सल आणलं ना ते आधी खाऊ घालते. एजे म्हणतो, घरून डब्बा आला ना, मला बाहेरचं जेवण नको आहे. पण लीला फूड काढते आणि त्याला भरवायला लागते. तो म्हणतो, लीला मला नको आहे. पण लीला काय ऐकत नाही आणि म्हणते, एक घास घ्या ना. लीलाचा मान राखण्यासाठी तो तिचा हात पकडतो आणि एक घास घेतो. पण चव बघितल्यानंतर शॉकच होऊन जातो आणि म्हणतो, विश्वा हे खाऊन बघ. आता विश्वा खाऊन म्हणतो, सर मला जे वाटतं तेच तुम्हाला वाटतं का? लीला म्हणते, तुमच्या दोघांच्या मनात जे चाललं ना ते अगदी खरं आहे. हे बघा बॉक्स, त्यावर असतं फूड प्रोडक्ट. हे जे म्हणतो, विश्वा सगळ्या स्टाफला बोलव. आता त्याचे ऑफिसर गोळा होतात. हे जे म्हणतो, आपल्या इथे एवढा मोठा स्कॅम होतो आणि तुमच्या लक्षात येत नाही. आपण जे फूड पाठवतो ते दुसऱ्या लेबलने विकतंय. इकडे लक्ष्मी आणि सरू दुर्गाकडे जातात आणि म्हणतात, वहिनी वहिनी. पण दुर्गा मात्र शांत बसलेली असते. सरू म्हणते, लक्ष्मी वहिनी मला बोलायचं. लक्ष्मी म्हणते, दुर्गा मला आधी बोलू दे. दुर्गा म्हणते, लीलाने ऑफिस जॉईन केलं. सरू म्हणते, अय्या वहिनी तुम्हाला कसं माहिती? लक्ष्मी म्हणते, मला प्रमोदने सांगितलं. सरू म्हणते, मला विराजने. आणि बघा ना वहिनी, लीलासाठी जेवणाचा डबा पण गेला. तिला एजेने काय काम दिलं असेल? लक्ष्मी म्हणते, मागच्या वेळेसारखं वेटरचं. लीला बाहेर जाते, बोरके येत असतात. लीला म्हणते, बोरके आता जे काय खरं आहे ना ते सांगा, कुणी केलं हे सगळं? बोरके गोंधळतो. लीला म्हणते, मग एजंटला सांगा. तो म्हणतो, नाही नाही मॅडम सांगतो. इकडे तिकडे बघतो, विराज आणि प्रमोद येत असतात. तो त्यांच्याकडे हात करतो. लीला म्हणते, बोरके तुम्ही काय बोलताय कळतं का तुम्हाला? विराज सर आणि प्रमोद सर? तो म्हणतो, हो मॅडम, ही फाईल बघा, त्यांच्या सह्या आहेत. लीला त्यांच्याकडे जाते. विराज म्हणतो, लीला? ते ती प्रमोद सर, विराज सर, ह्या फाईलवरच्या सह्या तुमच्या आहे का? ते दोघं बघून म्हणतात, हो आमच्याच सह्या आहे, पण का का विचारते? आता मात्र काहीतरी घोटाळा आहे हे लीलाच्या लक्षात येतं. पण एजंटसमोर ती सगळ्यांना उभा करते. एजे म्हणतो, how dare you, आपल्याच कंपनीमध्ये एवढा मोठा फ्रॉड, तुम्हाला लाज नाही वाटली का? विराज म्हणतो, बाबा आम्ही नाही. एजे म्हणतो, शांत बसा, आता तुमच्यावर मी ॲक्शन घेणार. लीला म्हणते, थांबा एजे, तुम्ही त्यांच्या अगेन्स्ट ॲक्शन घेऊ शकत नाही. एजे म्हणतो, what? ती ती मला आधी सगळ्यांच्या आधी नीट चौकशी करू द्या आणि मग काही सिद्ध झालं तर तुम्ही ॲक्शन घ्या. आता एजे शांत होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.